आपण आता पुण्यामध्ये शिक्षण आयुक्त या सेंट्रल बिल्डिंगच्या आपण समोर या ठिकाणी आहोत. इथे D.Ed. B.Ed. झालेले सर्व जे नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत असे सर्व माझे शिक्षक पूर्ण महाराष्ट्रातील जवळजवळ 2-2.5 लाख ही संख्या असेल. आणि आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं काय वाटोळं झालं आहे, पूर्ण भट्ट्याबोळ करून टाकलं आहे. 1 ते 8 वर्ग 2 शिक्षक, पहिली ते 5वी वर्ग 1 शिक्षक, 2 शिक्षक, यांची संच मान्यता हा काय नक्की यांनी गोंधळ महाराष्ट्रामध्ये घातला आहे काही कळत नाही. आणि जिल्हा परिषदेच्या शाळा यांच्यामध्ये शिकतं कोण? माझ्या शेतकऱ्याची पोरं आणि शेतमजुराची मुलं, दुसरं कोण शिकतंय? आणि ज्यांनी हे नियम बनवायचे विधान भवनात, त्यांचे मुलं कुठं कॉन्व्हेंटला, यांचे मुलं साऊथ आफ्रिका अमेरिकेला, त्यांची मुलं कॉन्व्हेंट स्कूलमध्ये प्रायव्हेट याच्यात उच्च शिक्षण घेत आहे आणि आमची पोरं मराठी शाळेत खिचडीवरून भांडू राहिले. हां, आणि त्याच्यामध्ये अख्खी शिक्षणाचा बट्ट्याबोळ. काय तुम्ही सांगा ना, कोणत्या तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये संपूर्ण शिक्षक आहे मला सांगा ना. शिक्षक परत त्यांना शाळाबाह्य वाटेल तेवढे कामं आणि मग आमच्या मुलांचा बट्ट्याबोळ. आता तर काय म्हणे 8वीपर्यंत नापासच करायचं नाही, नंतर मुलं काय पुढे काय करतील? मग या स्पर्धेच्या युगामध्ये ते टिकतील कसे? आणि आता परत नवीन तुम्ही काय आता बोर्ड आणला, अरे त्या मुलांच्या बुद्धीच्या क्षमतेच्या पलीकडे आहे. मी काय म्हणतो, तुम्ही शिक्षक भरती करून आणि इथं प्रत्येक शाळेमध्ये एक चांगले शिक्षक दिले, दर्जा चांगला केला तुम्ही या जिल्हा परिषद शाळांचा, तर मग या पूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकऱ्याची आणि शेतमजुराची मुलं शिकल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठी सरकार तुम्ही एकच करायचे, जे जे शासकीय अधिकारी असतील, तो जिल्ह्याचा कलेक्टर असू द्या, IAS अधिकारी असू द्या, IPS अधिकारी असू द्या, आणि हे पुढारी मंत्री संत्री सगळे त्यांची मुलं सक्तीनं तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकवाल, त्याच दिवशी माझ्या महाराष्ट्रातल्या सरकारी शाळांना चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. परंतु होतंय काय, तुमचे मुलं तिकडे कॉन्व्हेंट स्कूलला, म्हणजे हेच जे काही शिक्षक आता तुम्ही भरती करून ठेवले ना, आता प्रशांत बंब आमदार त्यांनी चांगलं विश्लेषण केलं, अभ्यास पूर्ण केलं, परंतु या सरकारी शाळा बंद करणं हा पर्याय नाही आहे. तुम्हाला सरकारी शाळा चांगल्या दुरुस्त करा, शिक्षक भरती करा आणि मग त्यांना, परंतु तुम्हाला काय आहे, तुम्हाला या गोरगरीब शेतकऱ्याची शेतमजुराची मुलं तुम्हाला मोठी होऊच द्यायची नाही. म्हणजे अधिकाऱ्याच्याच पोरांना अधिकारी व्हायचं, डॉक्टरच्याच पोरांना डॉक्टर व्हायचं, गरिबाने मात्र गरीबच राहायचं. त्याला साधा आता तुम्ही जा 7वी 8वी 9वीच्या वर्गामध्ये मुलांना मराठीसुद्धा वाचायला येत नाही. हे अपयश कोणाचं आहे? हे या सरकारचं अपयश आहे. आणि आज हे बघा, हे D.Ed. B.Ed. MPhil PhD झालेले माझ्या महाराष्ट्रातले हे तरुण तरुणी नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. हे बघा, हे असं उपोषण करावं लागतंय आज, याच्यासारखं दुर्दैव नाही.
दादा, काय तुमची आता प्रमुख मागणी आहे?
आमच्या मागण्या अशा आहेत सर, सगळ्यात अगोदर भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलात आणि आमची जी कैफियत आहे ते प्रशासनाच्या समोर मांडता या चॅनलच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून, तुमच्या आंदोलनाच्या माध्यमातून. मला कल्पना आहे आपण केसरकर साहेबांकडे शिक्षक भरती करण्यासाठी जोरदार पाठपुरावा केला आणि त्याचं फलित म्हणून ही आमच्या पहिल्या फेजचा सुद्धा टप्पा पूर्ण झाला आहे. मात्र पहिल्या फेजच्या टप्प्यामध्ये जे अपात्र, रिक्त आणि रुजू न झालेले आणि जेव्हा पहिली जाहिरात दिली तेव्हा त्याच्यामध्ये बिंदू नामावलीची अनियमितता होती काही छोट्या मोठ्या प्रवर्गामध्ये, तर ती अनियमितता दूर करण्यासाठी 10% कपात 19 डिसेंबर 2023 रोजी केलेली होती. तर ते 10% कपात केलेल्या जागा आणि अपात्र, रुजू न झालेले, गैरहजर या जागा आमच्या 22-23च्या संच मान्यतेनुसार आम्हाला येणं क्रमप्राप्त आहे.
बरोबर.
मात्र नवीन संच मान्यता धोरण आमच्यावर लादले. आता तुम्हाला चांगल्यानं अभ्यास आहे, नवीन संच मान्यतेमुळे केंद्रामध्ये सोडून द्या, राज्यामध्ये जवळजवळ 16,000 जिल्हा परिषद शाळा बंद होत आहेत, जवळजवळ 16,000 शिक्षकच सुद्धा अतिरिक्त होत आहेत. मग आमचा गुन्हा काय की आमची शिक्षक भरती ही 22-23च्या संच मान्यतेनुसार आहे, मग त्यातल्या ज्या जागा रिक्त राहिल्या त्या आम्हाला मिळल्या पाहिजे.
बरोबर.
तर आज आम्ही या प्रशासनाकडे मांडतोय म्हणून, आणि हे जे काही अहवाल होतं ते सगळं अहवाल मंत्रालयामध्ये पाठवलं आयुक्त कार्यालयातून 27 जुलै 2024 रोजी. मात्र त्याला मंजुरी मिळाल्याच्या नंतर 10 सप्टेंबरला मंजुरी मिळाली. आता या जागा आहेत म्हणून तर शासनानं मंजुरी दिली आम्हाला, मग मंजुरी दिली तर आमच्या जागा कोणी चोरल्या, आम्हाला जागाच नाही म्हणून सांगत आहेत.
बरोबर.
मग आमच्या जागा चोरल्या गेल्या ना. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने तिकडे संस्थेवर शिक्षक घ्यायचे, हजारो लाखो रुपये घेऊन व्यवहार करायच्या संस्थेवर घ्यायचे शिक्षक, आणि दुसऱ्या बाजूला त्या शिक्षकाला स्वप्न सुद्धा वाटलं नसेल की बाबा मी आता झडपीवर जातोय, मग त्यांचं अतिरिक्त करायचं संस्थेवर, त्यांचं समायोजन झडपीमध्ये करायचं. हे सगळं करताना तुम्ही असले GR आणताना किती व्यवहार केलाय आमच्यासोबत, जे काही व्यवहार लावलाय तुम्ही, आमची जी काही अवस्था निर्माण केली त्याच्यासोबत किती व्यवहार केला तुम्ही नवीन नवीन GR काढून. मग या संच मान्यता धोरण कशासाठी? कंत्राट भरतीचे शिक्षक नेमवले. आता RT ॲक्टचं सुद्धा उल्लंघन केलं त्यांनी त्याच्यामध्ये, कंत्राट भरतीचे शिक्षक नेमून 0 ते 20 पटाची संख्याची ज्या शाळा आहेत, दर्जेदार व सक्तीचं शिक्षण मूलभूत अधिकार आहे तो मिळण्याचा, RT act 2009 मूलभूत अधिकार आहे तो, घटना कलम 21 अ चा सुद्धा तिथं उल्लंघन केलं जातोय. मग ह्या आमच्या अधिकाराचा, आमच्या हक्काचा असताना त्यांना दर्जेदार शिक्षक कधी मिळतील? जेव्हा आम्ही 7 8 8 8 9 9 वेळा TET शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्राची शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊन जी शिक्षक जेव्हा सेवेत येतील त्या दलित वस्ती तांडा पाड्यावरच्या पाल्यांच्या पालकांच्या पाल्यांना जेव्हा शिक्षण मिळेल तेव्हाच दर्जेदार शिक्षण मिळेल ना. मग या शाळा बंद करणं हा उपाय नाही, कारण केंद्रानं शिक्षण क्षेत्रावर जो काही GDPच्या एकूण उत्पन्नाच्या 6% जो काही वाटा आहे तो वाटा त्या ठिकाणी खर्च करणं गरजेचं आहे.
बरोबर.
मुळामध्ये शासनानं शिक्षण क्षेत्राला गुंतवणुकीचं साधन म्हणून बघितलं पाहिजे, पण यांनी गुंतवणुकीचं नाही, या शासन या जी व्यवस्था आहे, हे जे क्षेत्र आहे त्याला त्या व्यवहाराचं साधन म्हणून बघितलं जाते. आज मला वाटते 4% काही तर GDPचा खर्च यावर शिक्षण क्षेत्रावर केला जात होता, आज तो 2.4% आलेला आहे. मग आपल्याला नेमकं घडायचं काय आहे? एक महान तत्वता सांगून गेलाय, जर तुम्हाला देशाची पिढी बर्बाद करायची असेल ना तर अस्त्र हे जे काही दारू बंदुकी गोळ्या वगैरे करून नायनाट करण्याची गरज नाही, तिथली तुम्ही शिक्षण व्यवस्था बंद करा, ऑटोमॅटिक तिथलं राज्य जे आहे ते लयाला जाईल. अगदी अशा पद्धतीनं एका बाजूला नवीन पिढी लयाला जात आहे आणि ही जी तारुण्य अवस्थेत आहे शिकून हुकलेली पिढी ते बेरोजगार होऊन त्याच ठिकाणी गारद होत आहे. म्हणजे आमच्या हाताला ते रोजगार हक्काचं मिळणार आहे की नाही असे प्रश्न आहेत. आणि या चुकीच्या पद्धतीनं नवीन नवीन GR काढले जातात. हे नवीन संच मान्यता धोरण असो, आता CBSE pattern म्हणताय, एवढा वास्ट सिलेबस आहे ना, उगा केवळ स्पर्धात्मक परीक्षेमध्ये आम्ही टिकलं पाहिजे गोरगरिबांची मुलं. आता मराठवाड्यामध्ये येऊन तुम्ही ते आयुक्तांचा एक अहवाल आलेला आहे, ते येऊन बघा, 5वी 4थी 3री 2रीच्या मुलांना 40-40% मुलांना वाचता येईना, आकडेमोड करता येईना. मग या ठिकाणी एवढं सगळं असताना आता तुम्ही CBSEचा पॅटर्न आणताय, या विद्यार्थ्यांना तो झेपेल का हो? बरं ठीक आहे, झेपेल, मान्य करू आपण, त्यांची IQ वाढेल अचानक मध्ये काहीतरी गोळ्या वगैरे घेतल्या, बूस्ट वगैरे घेतल्या, वाढेलही. मग शिक्षकांची ती IQ येईल का सर? त्यांना जो वास्ट सिलेबस आहे तो शिक्षकांना प्रशिक्षण दिले का तुम्ही? अहो विधिमंडळामध्ये उगं गेलाय बसलाय आणि उठलं की उठसूट म्हणताय की CBSE pattern 1 तारखेपासून लागू करू आम्ही, पण तुम्ही प्रशिक्षण दिलंय का? अभ्यासक्रम तुमचा तयार आहे का CBSE पॅटर्नचा? उगं ते साऊथ किंवा वरी नॉर्थला किंवा UP बिहारमध्ये जर लागू केला CBSE pattern आणि UPSCमध्ये फार दर्जा वाढलाय, UPSCमध्ये टक्का वाढलाय, म्हणून केंद्राच्या टक्केवारीमध्ये महाराष्ट्र राज्यसुद्धा मागे राहू नये, JEE नीट अशा परीक्षेमध्ये सुद्धा आमचा टक्का वाढावा या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करताय. मग गोरगरीब जे विद्यार्थी आहेत पाठीमागं जी गळती आहे प्रमाण, गळतीला रोखताय का तुम्ही? शाळाबाई विद्यार्थी आहेत त्यांची जबाबदारी कोण घेते, घेताय का तुम्ही? हे प्रश्न आता बाजूलाच ठेवली पाहिजेत असं तुम्ही एका बाजूला सांगताय. मग हे प्रश्न बाजूला ठेवणं म्हणजे गोरगरिबांची तुम्हाला चिंताच नाही लेकरांची. अशी प्रश्न गंभीर स्वरूपाचे समोर उभे आहेत. मला वाटतं या सगळ्या गोष्टी काहीतरी एक कृत्रिम स्वरूप दाखवायचं आणि शिक्षणाचं खाजगीकरण करायचं, जिल्हा परिषदेच्या शाळा हाणून पाडायच्या, उठवून टाकायचं आणि छोट्या मोठे जे काही इंग्रजी माध्यमाचे हे जे भूत दाखवले गेले ना तर त्याला कुठेतरी बळ द्यायचं. आता प्री प्रायमरी यांनी धोरण आणणार आहेत. अरे बाबा, तुम्ही शिक्षकांची अशैक्षणिक कामं बंद करा, शिक्षकांना शिकवू द्या, त्यांच्यावर घंट्या घंट्याला एक माहिती मागवली की दुसरी माहिती मागवताय. धड तुमच्या माहिती देताना तुमच्या शाळेमध्ये इंटरनेटची सुविधा आहे का या गोष्टीची तुम्ही विचार करा. तो शिक्षक तुमच्या केंद्र शाळेवर जायला 4 घंटे लागतात, त्याला सुविधा नाही आहे, डोंगरातून डोंगर उतरून जावं लागते. म्हणजे तुम्ही जे महत्त्वाचं आहे, तुम्हाला प्रगती करायची आहे ना शिक्षण क्षेत्रामध्ये, गुणवत्ता वाढवायची असेल तर आमच्यासारखी जे तरुण अभियोग्यताधारक आहेत, 10-10 वेळा TET CTET pass आहेत, हे रस्त्यावर इथं आपली एनर्जी वाया घालत आहेत, यांना संधी द्या ना तुम्ही. गुणवत्ता वाढण्यासाठी एक संधी तरी द्या तुम्ही. नक्कीच आम्ही तिथली संधी जर दिली ना तर आम्ही ही गुणवत्ता वाढवून दाखवू. जिल्हा परिषदेच्या शाळा, माझं चॅलेंज आहे शासनाला, जिल्हा परिषदेच्या शाळा पुनर्जीवित करून दाखवू आम्ही. हे बंद करण्याची गरज नाही. हे जे नाटकं लावलं ना तुम्ही CBSEच्या नावाखाली प्री प्रायमरी धोरण आणणं, हे जे संस्था चालकांना, इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांना चार पैसे घेऊन त्यांना काहीतरी वेगळ्या पद्धतीनं सेमीला काहीतरी धोरण आणून पाठीमागून काहीतरी पैसा घेऊन त्यांना जे व्यवहार करायचं सुरू केलं ना, हे असले षडयंत्र आम्हाला कळतात. हे आम्ही हाणून पाडल्याशिवाय सोडणार नाही. हीच आमची मागणी तुमच्याकडे आहे दादा. भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून हा जो आमचा आक्रोश आहे ना, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करत आहे त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवतोय आम्ही.
नाही नक्कीच,
नवीन संच मान्यता धोरण रद्द झालं पाहिजे आणि आमच्या हक्काच्या नोकऱ्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, यासाठी आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
नाही नक्कीच,
या माध्यमातून तुम्ही शिक्षण मंत्री तर सोडूनच द्या, मुख्यमंत्री महोदयापर्यंत आपण आवाज वाढवला पाहिजे. तुम्ही त्यांच्याकडे जात असाल तर आमची टीम तुमच्या पाठीमागे कधी बी येईल.
नाही नाही नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच, नाही नक्कीच नक्कीच.
सरळ चला त्यांच्या बंगल्यावर जाऊया, आम्ही तुमच्या मागे आहोत. या समस्या आहेत आमच्या.
याच्यामध्ये आता नुसती ही समस्या फक्त इथं बसलेल्या या तरुण तरुणींची नाही आहे, ही पूर्ण महाराष्ट्रातली आहे. कारण काय होतं आहे, D.Ed B.Ed किंवा या शिक्षक या पेशाकडे येतंय कोण? पुढाऱ्याचा अधिकाऱ्याचा पोरगा कधी D.Ed B.Ed करत नाही. तो एकदा इंजिनियर होतोय, तिकडं डॉक्टर होतोय, त्याच्यासाठी मोठमोठे क्षेत्र आहे. इथं हे फक्त शेतकऱ्याची पोरं आहे. कारण यांनी आता हे खाजगीकरण केलं ना, मायबापांनो तुम्हाला असं वाटेल खाजगीकरण होतंय, जिल्हा परिषदेचे शिक्षक शिकवती नाही, मुलांना वाचायला लिहायला येत नाही. इथं शिक्षकांचा नाकर्तेपणा नाही आहे, इथं शासनाचा नाकर्तेपणा आहे. जिथं 1 ते 4 वर्ग आहे तिथं 2 शिक्षक, 1 ते 8 वर्ग आहे 3 शिक्षक, हे यांचा नालायकपणा आहे. हा खाजगी शाळा कोणाची आहे? याच पुढाऱ्यांच्या. आणि मग यांनी भरती कोण करते? हे गुणवत्तेवर भरती नाही करत. 15 लाख देतो, 20 लाख दे, 25 लाख दे, मग त्याची गुणवत्ता नसली, शिकवायची लायकी नसली तरी त्याला शिक्षक बनवायचं. हां, आता तुम्ही पाहिलं नाशिकला एका खाजगी संस्थेच्या 53 वर्षाच्या शिक्षकाने 13 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला, त्याच शाळेत 6वीमध्ये शिकणाऱ्या. या असे नीच नराधम या शिक्षकी पेशाला काळीमा फासताय का? कारण यांना पाकिट घेऊन मागच्या मार्गाने घेतलं नाही, असे गुंड व्यभिचारी हे भरती करून ठेवले या संस्था चालकांनी. आणि मग आता त्यांच्याकडून गुणवत्तेची अपेक्षा करताय. आणि परत माझं या सगळ्या महाराष्ट्रातल्या शिक्षक बांधवांना हात जोडून विनंती आहे, बाबा रे तुमच्या शिक्षक आमदार त्या नावातच शिक्षक आमदार आहे, आणि तुम्ही शिक्षक आमदार कोणाला करता? संस्था चालकाला. तुमच्यावर अन्याय कोण करतं? संस्था चालक. तुमच्याकडून पैसे कोण घेतं? संस्था चालक. आणि तुम्ही फक्त कुठेतरी बायकोला 5,000ची मागे नाशिकला नथ घेतली, कुठे 5,000 रुपये घेतले, 10,000 रुपये, अरे 80-80 90-90 हजार रुपये पगार घेणारे, आणि तुमच्या बायकांना तुम्ही दुसऱ्यांच्या नथी घेऊ राहिले, पैसे घेऊ राहिले. अरे ज्या शिक्षकांना नीतिमूल्याचे धडे द्यायचे त्यांनी नैतिकतेचा बाजार मांडला.
हा, आणि काय करणार तुम्ही? नैतिकता शिकवायची आणि तुम्ही नैतिकता विकून टाकली. आणि आमदार कोणाला केले? संस्था चालकाला. अरे तुमच्याकडून नोकरीला लागताना पैसे कोणी घेतले? संस्था चालकानं. जास्त पगारावर सही कोण घेतो? संस्था चालक. तुम्हाला कमी पगार कोण देतो? संस्था चालक. तुमच्यावर अन्याय कोण करतं? संस्था चालक. आता मागे एका शिक्षकाने आत्महत्या केली. बिगर अनुदानित संस्थेवर बिन पगाराचा काम करणारा संस्थेच्या टॉर्चरमुळं, कारण त्याच्याकडे गुणवत्ता आहे परंतु त्याला कायमचं केलं जात नाही, त्याला पगार दिला जात नाही आणि मग त्याला आत्महत्या करावी लागली. तरी जर तुमच्यातला शिक्षक, तुमच्यातला जर समाज जर जागा होत नसेल तर तुमची आम्हाला महाराष्ट्राला लाज वाटते. कारण सरकार एकीकडे खेळ मांडलाय त्यांनी. जिल्हा परिषदेच्या शाळा या सरकारला बंद करायच्या, मागे 11,000 काहीतरी शाळा बंद केल्या, आता या बंद करायच्या. आणि मग या मजुरानं, शेतकऱ्यानं, अरे शेतकऱ्याची तुम्ही 1500 रुपयाचा किराणा भरायची लायकी ठेवली नाही तुम्ही, लायकी. त्याच्या पिकाला भाव नाही. सांगा ना तुम्ही, तंबाखूची पुडी बनवणारा त्याला त्याची किंमत ठरवता येते, चॉकलेटची किंमत त्याला ठरवता येते. तंबाखू नाही खाल्ली तर मरताय का लोक? परंतु ती खाणारा कोट्यधीश, बनवणारा कोट्यधीश. सिगारेट नाही पिलं तर मरताय का? पण ते बनवणारा कोट्यधीश. दारू नाही पिलं मरताय का? पण ते बनवणारा कोट्यधीश. म्हणजे तुम्ही काय केलं? आणि जो अन्न निर्माता आहे त्याला तुम्ही 18 विश्व दरिद्री भिकारी करून ठेवलं तुम्ही. शेतकऱ्याला हमी भाव नाही. आणि मग ही शेतकऱ्याची मुलं कुठेतरी D.Ed B.Ed करून एक शिक्षक, अरे विदेशामध्ये जाऊन पहा, क्लास 1 दर्जाचा मान आहे शिक्षकांना. तुम्ही इथं काय त्यांची वाट लावून टाकली. तुम्ही त्याला शस्त्र अस्त्र द्यायचे नाही आणि जा युद्ध म्हणायचं. हा, अरे पण त्याला शस्त्र अस्त्र सामग्री द्या ना तुम्ही, संगणक द्या, एक शाळेमध्ये एक चांगलं त्यांना शिक्षकांची पूर्ण तुम्ही पूर्ण शिक्षक भरा ना. आणि तुमच्या संच मान्यता वगैरे हा काय प्रकार आहे? जे आता ती एक मालेगावची एक शाळा, मी आता 8 दिवसापूर्वी एका शाळेत गेलो, 7 विद्यार्थी आणि 22 कर्मचारी. अरे काय आंधळ दळतन कुत्रपीठ खाते, लाज वाटू दे जरा. हा, 7 विद्यार्थी आणि 22 कर्मचारी आणि तिथं उपस्थित कोणीच नाही. मी स्वतः तो व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. म्हणजे मला अक्षरशः या सरकारच्या या धोरणांची लाज वाटते, लाज. म्हणजे आम्ही कोणाला तिथं निवडून पाठवतोय? पण तुमचं कसं आहे, तुमचा पगार भरमसाठ, आमदाराला 2.75 लाख रुपये पगार, वरून तुमच्या ड्रायव्हरचं बिल बी कोण भरतंय? सरकार. तुम्हाला PAचं बिल सरकार, गाडीला पेट्रोल डिझेल सरकार, मोबाईलचं बिल सरकार. आणि तुम्हाला इतके तुमची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे का तुम्हाला धान्य वगैरे सगळं जेवायला तिकडे कॅन्टीन फुकट. म्हणजे तुम्ही एकदम भयान देशाला लुटून टाकले. आणि परत कामात 20% पाहिजे तुम्हाला. म्हणजे 500 कोटीचे कामं झाले की 100 कोटी तुमच्या घरी. म्हणजे अधिकारी आणि पुढारी संगनमत करून देशाला लुटू राहिले का काय, असं चित्र या महाराष्ट्रामध्ये.
आणि आज या माझ्या गोरगरीब ही सगळी शेतकऱ्याची पोर आहे. आता याच्यामध्ये कोणाला विचारलं तर कोणाचा बाप इथं कोण आहे, कुणी आहे का अधिकारी वगैरे आहे कोणाचा?
शेतकरी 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 अधिकारी अधिकारी बाप असे तर इथं बसलोच नसतो सर आम्ही.
<coughs> सगळे शेतकरी. हा, म्हणजे हा बघा, अधिकारी बाप असते ते इथं बसलेच नसते.
हा, इथं बसलोच नसतो ना.
हा, आणि आता मी शाळेत गेलो
बापानं शेत नावावर करून देऊन शिकवलं सर, डीएड केलं की लवकर लागतंय इकडे पोरग म्हणून. पण कशाचं लागणार सर, बापच तिथं मरून चाललंय.
नाही आता, अहो आपल्या नाही नाही आता आपल्याकडे काय झालंय, शिक्षकी पेशाला बदनाम करताय.
करण्याचं काम करतात.
तर मी माझ्या सगळ्या संस्था चालकांना, आणि हा तुम्ही शिक्षणाचा जो बाजार मांडलाय ना, जाऊन विदेशात पहा जाऊन, आम्हाला काहीच नकोय फुकट. ज्याच्यामध्ये या महाराष्ट्रातल्या गोरगरिबामध्ये मजुराचा जरी एखादा भीक मागतोय, भीक मागून कुटुंबाची उपजीविका करतोय, पण त्याच्या मुलामध्ये जर शिकण्याचे गट्स असतील ना तर त्यालाही डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर होता आलं पाहिजे. ही व्यवस्था महाराष्ट्रात निर्माण करा.
बरोबर
परंतु तुमचं काय, तुम्ही सगळा बाजार मांडलाय. म्हणजे तुमचं कसं आहे माहिती आहे का, एखाद्याला मित्राला फिरायला बरोबर घेऊन जायचं, मित्राचंच पाकिट मारायचं आणि त्याच्यावरच खर्च करायचा. त्याने म्हणायचं भाऊलय भारी, भाऊलय भारी. तसं तुम्ही आमचेच पैसे चोरी द्या आणि आमच्याच चाललंय तुमचं.
बरोबर.
म्हणून आपण सगळ्यांनी आता जागृत व्हा. या सरकारचं जे काही विचार आहे हा गोरगरिबासाठी नाही आहे. हे सरकार उद्योजक धार्जिन आहे, हे सरकार या अधिकारी धार्जिन आहे. आमदार त्यांनी अधिकारी पाठीशी घालायचे, अधिकाऱ्यांनी पुढारी पाठीशी घालायचे, एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत. हे जे तुम्ही चालवले ना महाराष्ट्रात ते त्वरित बंद करा, नाहीतर महाराष्ट्रातल्या जनतेला मी तुम्हाला आव्हान करतो, बाबा रे आपल्याला सगळ्यांना रस्त्यावर यावं लागणार आहे. हे या सरकारच्या विरोधामध्ये, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात जशी आपण स्वातंत्र्यासाठी क्रांती केली, रस्त्यावर आलो, तशी आता या भ्रष्टाचारी अधिकारी आणि भ्रष्टाचारी पुढाऱ्यांच्या विरोधामध्ये आपल्याला क्रांतीची गरज आहे.
मी बोलतो सर. या ठिकाणी मला एक गव्हर्नमेंटला विचारायचं आहे, एक उदाहरण देतो मी छोटंसं. तुम्ही गावामध्ये जर एखाद्या किराणा दुकानला गेलात, किराणा दुकानमध्ये माल असेल तरच माल खरेदी करता येईल की, बरोबर आहे का नाही? जर किराणा दुकानमध्ये माल नसेल तर गिऱ्हाईक जाईल का तिथं? महाराष्ट्र शासनानं काय केलंय, मागच्या काळामध्ये 2012 नंतर 17ला फक्त 5,000 शिक्षक भरले, त्यानंतर 22ला 10,000. म्हणजे प्रत्येक वर्षी शिक्षक भरती न करता त्यांचा बॅकलॉग एवढा टाकला की लाखो शिक्षकांचे पदं रिक्त केली, जेणेकरून दुकानात माल नसल्यावर कोण जाईल? तसं महाराष्ट्रातील गोरगरिबाचे लेकरं आता शाळा शिक्षकच न दिल्यामुळं शाळेमध्ये पटसंख्या कमी झाली आणि पटसंख्येच्या नावाखाली आता शिक्षक भरती कॅन्सल करत आहेत, शाळा बंद करत आहेत. अरे बाबा, प्रथमतः तुम्ही शिक्षक द्या, तुम्ही CBSE नाही अमेरिकेचा सिलेबस आणून ठेवा. नाही जर आमचे पोरं शिकवले तर मी कानाला खडा लावा. पण हे काय करत आहेत? अरे बाबा, नुसते धोरण कागदोपत्री CBSE आणू, बोलायला काय GR आणायला, संच मान्यतेच्या नावाखाली वर्ष वर्ष बिंदू नामावली चौकाप होत नाही. मावकाकडून जिल्हा परिषदेकडे, जिल्हा परिषदेकडून मावकाकडं संच मान्यता, त्या आई मला आंबान जाय त्या खांबा, हेच चालू आहे यांचं. किती दिवस शिक्षक भरती रखडणार? संच मान्यतेचा GR तात्काळ रद्द झाला पाहिजे आणि जिल्हा परिषद भरती प्रत्येक वर्षी जाहिरात आली पाहिजे.
नक्कीच,
ते बी MPSC कडून पारदर्शकपणे भरती होऊ द्या. कशा जिल्हा परिषदेची गुणवत्ता घटते आणि कशा शाळेतली पटसंख्या कमी होते ते पाहता. मात्र तुम्ही शिक्षकच द्यायचे नाही. एकेकाळी एकीकडं जगाच्या तुलनेमध्ये आम्ही भारत महासत्ता बनू, महासत्तेचं स्वप्न पाहायचं आणि महासत्तेच्या तुलनेमध्ये शिक्षण व्यवस्थेवर शिक्षणावर खर्च जो आहे अतिशय कमी आहे. कांबळे सरांनी आत्ताच सांगितलेत की 2.4% GDPचा खर्च शिक्षणावर होतो. मग तेच प्रगत राष्ट्रामध्ये बघा 10%, 15%, अमेरिकेमध्ये 17% GDPचा खर्च शिक्षणावर होतो. मग इथल्या शिक्षणावरच तुम्ही खर्च करत नाही.
बरोबर,
ज्या पद्धतीनं मूलभूत दळणवळण व्यवस्था ही जितकी अर्थव्यवस्थेला प्रगतीकडे नेणारी आहे, तेवढेच इथला मानव, इथला विद्यार्थी, इथला तरुण जर तुम्ही भक्कम बनवला तर तेवढीच अर्थव्यवस्था त्याही वेगानं पळवल्याशिवाय राहणार नाही आणि जगामध्ये प्रगत राष्ट्र केल्याशिवाय राहणार नाही. याची मी शाश्वती या ठिकाणी देतो. शासनाने प्रथमतः 100% शिक्षक भरती केली पाहिजे. अन्न, वस्त्र, निवारा याप्रमाणे शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत गरजा झालेल्या आहेत.
100%.
आरोग्य क्षेत्रामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये 100% पदभरती झाली पाहिजे तर आणि तरच महाराष्ट्र हे एकेकाळी महाराष्ट्र राज्य देशामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये 1 नंबरला होतं, आज क्रमांक 7 वर गेलेला आहे. याचं कारणच एक आहे की जिल्हा परिषदेला, मनपाला, नगरपालिकेला शिक्षकांची पदं रिक्त ठेवली गेली, त्यामुळे शिक्षण व्यवस्था इथली मोडकळीस गेलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून विनंती आहे की तुम्ही कुठलंही CBSE नाही, कुठलंही आणा तुम्ही सिलेबस, आम्ही त्याला कमी पडणार नाही. आम्ही नवीन युवक आहोत, आम्ही खांद्यावर पताका घेतलेली आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला विद्यार्थी घडविल्याशिवाय राहणार नाही. मात्र या ठिकाणी 100% शिक्षक भरती करून आम्हाला तुम्ही रुजू करून घ्या. आणि दुसऱ्या दिवशीपासून आजच तुम्हाला मी सांगू इच्छितो, बऱ्याचशा शाळेमध्ये नवीन लागलेले आमचे बांधव तिथल्या शाळा आणि तिथल्या गावची पटसंख्या निश्चितच वाढवलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन पाहावं गव्हर्नमेंटनी. आणि मागच्या काळातले जे काही शिक्षक होते, काही बोटावर मोजण्या इतके वर्तनही खराब होतं, ते आम्ही मान्य करू. पण आता नवीन येणारे जे शिक्षक आहेत, या ठिकाणी बसलेले या बांधवापैकी 50% बांधवांनी 4-4 वेळेस TET, 4-4 वेळेस CTET, set, net आणि PhD सुद्धा चालू आहे.
बरोबर,
एवढे गुणवत्ताधारक विद्यार्थी असताना सुद्धा त्यांना इथं 15-15 दिवस शिक्षक भरतीसाठी बिना अन्ना पाण्याचं बसावं लागत आहे.
बसावं लागतंय. ही खेदाची गोष्ट आहे.
ही शोकांतिका आहे.
परंतु आता काय होतंय पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही किती 2-2.5 लाख लोक आहेत ना सगळे D.Ed B.Ed वगैरे सगळं शिकून,
हो
2.5 लाख पात्रता 2.5
हो
हा तुम्ही पात्रताधारक, तुम्ही
लाख
हो,
2-2.5 लाख लोक आहेत. मला एक सांगा, आता काय होतंय, तुम्ही जर खराब ऊस घातला ऊसाच्या गुऱ्हाळामध्ये, पुढं काय येईल? खराब रस येईल. तुम्ही इकडून जर रॉ मटेरियलच खराब टाकलं, ऊस प्रोडक्शन कसं येईल? खराब येईल.
खराबच
बरं मला सांगा, राजकारण सेवा आहे की नोकरी?
सेवा आहे.
सेवा आहे. जर राजकारण सेवा आहे तर मग खासदार आणि आमदाराला पगार आणि पेन्शन का? आता तुम्ही म्हणाल नोकरी आहे, बरं नोकरी आहे तर मग शैक्षणिक पात्रता आणि परीक्षा का नाही?
यावरनं
अरे साधा शाळेचा शिपाई भरायचा असेल, साधा शाळेचा शिपाई जरी भरायचा असेल तरी तो ग्रॅज्युएट पाहिजे, त्याची एक परीक्षा होते आणि मग त्याला शिपाई केलं जातं.
बरोबर.
तो कमीत कमी 10वी तरी पाहिजे.
15,000
आणि इथं तुम्ही खासदार आमदार आम्ही कसे करतो? मोघाम कुणी तुरुंगामध्येच निवडून आला, कोण कुठं, त्याला त्याची म्हणजे त्याची कुठलीही गुणवत्ता नाही.
वाचता येणार, लिहिता येणार,
आणि मग आपण त्यांच्याकडून चांगल्या महाराष्ट्राची, चांगल्या देशाची अपेक्षा करतो.
दुर्दैवी गोष्ट.
परंतु आपलं काय माहिती आहे का, तुम्ही मतदार, आपण काय करतो मला सांगा, म्हैस केवढ्याला आहे? 80,000 रुपयाला. गाय केवढ्याला, बैल केवढ्याला? 50,000 रुपयाला. गाय केवढ्याला? 40,000 रुपयाला. गाढव केवढ्याला? 30,000 रुपयाला. बकरी केवढ्याला? 20,000 रुपयाला. कुत्रं 10,000 रुपयाला. डुकार 5,000 रुपयाला. आणि आपण मतदार 500 1,000 रुपयाला.
सगळ्यात किंमत.
म्हणजे या जनावरांपेक्षा खाली गेलो आपण. हा, आपण देशी चपटी क्वार्टर धाब्यावर जेवायला, याच्यावर आपण मतदान. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदान रूपी आपल्याला आधी हक्क देऊन राजा केलं, आपण त्याची किंमत लावून लाचार आणि गुलाम झालो. म्हणून मी आता सगळ्यांना सांगतो, जर हे सरकार आता जर सुधारलं नाही, यांनी जर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षकांची भरती करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये दर्जेदार जर सरकारी शाळा उभ्या करून जर लोकांना मोफत शिक्षण दिलं नाही, तर तुम्ही सगळ्यांनी एक आता जबाबदारी घ्यायची. ना खाऊंगा ना खाणे दूंगा असे म्हणत अनेक तिथं आले, पारच्या विकणारे आले, रिक्षा ड्रायव्हर आले, सगळे आले, पण काही केलं नाही. म्हणून आता तुम्ही सगळ्यांनी एक जबाबदारी, महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यात जायचं आणि मतदार राजा जागा करायचा. आता मतदार जागृत नाही ना, म्हणून हे सगळं चाललंय. एकदा मतदार जागृत करा. बरं, आपण सगळे शेतकऱ्याची पोरं आहे ना, सगळे शेतकऱ्याचे. बरं, देशामध्ये शेतकरी किती टक्के? 80%.
म्हणजे 80% मतदार आपण शेतकरी आहे. मग जर शेतकरी एकत्र आला तर होईल काय? 80% मतदार एकत्र येतील. मग आपण म्हणू तो आमदार, आपण म्हणू तो खासदार, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, आपण म्हणू तो पंतप्रधान. आणि मग या देशाची, या राज्याची सूत्र शेतकऱ्याच्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय किसान. जय किसान. जय. जय. मातरम. मातरम.